ताजा घडामोडींसाठी स्वानान न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा एकच कार सहाजनांना विकून अनेकांना लाखो रुपयांचा गंडा घालणाऱ्या आरोपीला बदलापूर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आकाश बिडवे असे या आरोपीचे नाव असून बदलापूर पोलिसांनी त्याला अटक केली आहे आकाश हा जुनी कार विकून देतो या बहाण्याने ग्राहकांकडून रोक रक्कम घेत असे त्यानंतर ती कार तो अनेकांना फसवून विकत होता या प्रकरणी ज्येष्ठ नागरिक मातोंडकर यांच्या तक्रारीवरून आकाश बिडवे याच्या विरोधात बदलापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय त्यानंतर त्याला अटक करण्यात आली आहे अशा प्रकारे आकाशने किती जणांना फसवलं याचा तपास पोलीस करतायत मी सोनल मातोंडकर आमचीच गाडी तो घरी येऊन मी घरी नसताना आईकडनं चावी घेऊन गेला की मला चालवायला गाडी द्या करून आणि ती गाडी मी दोन महिन्यानंतर त्याला मागितली की आम्हाला गावाला जायचंय तर आम्हाला गाडी हवी आहे आत्ता येतो मग येतो अंबरनाथला पोचतोय टा गाडीचा टायर पंक्चर झालाय त्याच्यानंतर माझ्या नावाची पण त्यांनी खूप खराबी केली आहे मनसेच्या ऑफिसला जाऊन सांगितलंय की ही धंदा करते पोरगी ही वाईट धंद्याला गेलेली बाई आहे ही अशीच फसवते सगळ्यांना हे कितपत योग्य आहे पोलीस प्रशासन पण काही त्या गोष्टीवरती ऍक्शन घेत नाहीये तर ह्या गोष्टीचा मला व्यवस्थित न्याय पाहिजे माझी गाडी पण मला म्हणजे ज्या परिस्थितीत माझी गाडी होती त्या परिस्थितीत मला माझी गाडी हवी आहे आणि माझ्या ज्या नावाची बदनामी झालेली आहे त्या नावावरती त्या ह्याच्यावरती त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याला योग्य ती त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे त्याला कोर्टामध्ये हजर करतायत आज असं आम्हाला पोलीस पोलिसांनी सांगितलेलं आहे तर त्याला त्याच्यावरती जामीन मिळू नये ही माझी स्वतःची इच्छा आहे सगळ्यांची इच्छा आहे म्हणजे एवढे सगळेजण इथे उभे आहेत त्यांची सगळ्यांची इच्छा आहे एवढं सहकार्य आम्हाला करावं बस मी एवढंच बोलेन माझं नाव आकाश आकाश आनंद म्हणून माझ्याकडे पण त्यांनी तीन तीन एक लाख रुपये घेतलेत म्हणजे आज उद्या म्हणजे गाडीचे टोकन म्हणून बँकेतर्फे गाडी आणून देतो हे आणून देतो ते आणून देतो खोटं तर एवढं बोलतो की प्रमाणाच्या बाहेर हे ते घरी येतो हे येतो माझ्या घरी जावा माझ्या घरी गाडीचे पैसे ठेवले टोकन ठेवले गाडी ठेवली इकडे विकडून गाडी घेऊन जा तिकडून गाडी घेऊन जा मला तीन चार वेळा त्यांनी चेंबूरला बोलवलं चेंबूरला चित्या बोलवलं तिकडून तिकडे बोलवलं मग एकदा बोललं की यवतमाळला ये इकडे ये तिकडे लई काय काय त्यांनी लई काय काय सांगितलं मला घराच्या बाहेर ये इकडे ये तिकडे यांची बदनामी त्यांची बदनामी आई बाप्पा पण ते पम्मी पप्पा पण मिळूनच आहेत असे वाटतात ते गरीब आहेत गो आहे काय नाही गरीब काय काहीच नाही ते सगळेच मिळलेत मिली बघत आहेत पैसे ते एवढे खाव आहेत त्यांनी एवढे जणांकडे पैसे घेतले माझे माझे तर आठ दहा मित्र आहेत त्यांच्याकडे पैसे घेऊन घेतलेत माझे टोटल माझे तीन लाख वीस हजार रुपये त्यातले वीस हजार रुपये दिले तीन एक लाख रुपये काही दिले नाही अजून एक रुपये पण नाही दिल्या त्या पप्पाने गॅरंटी घेतली आईने गॅरंटी घेतली सगळ्यांनी रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे सगळे काय लिहिलेलं लिहून पत्र मित्र सगळे त्याला अकाउंटला पैसे टाकले पप्पाच्या अकाउंटला पैसे टाकले पर्यंत त्यांनी एक रुपये दिले नाही फक्त वीस हजार रुपये दिले त्यांनी ते, ते आतापर्यंत दिले अजूनपर्यंत एक रुपये नाही दिला तो कुठे त्याला फक्त शोधून द्या पोलिसांकडून होते ना होते ते फक्त सांगा काय आम्हाला फक्त सहकार्य करा अजून काहीच नाही आमची विनंती ना बस कोपरक्याना पोलिस आम्ही कंप्लेंट केले पण एवढं ऍक्शन होत नाही त्याच्यावर माझी गाडी त्यांनी एक दीड वर्षापूर्वी चालवायला नेतो म्हणून घेऊन गेला चालवायला म्हणून आणि त्यांनी तिकडेच तशी विकली कोणाला ती आम्हाला काहीच माहिती नाही त्यांनी माझ्या गाडीची सगळी भरपाई द्यावी ले ले, ले ले। ता ता ती आणि माझ्या सुनेला पण त्यांनी वाटेल तसं हे केलेले घाणेरडे आरोप केलेत त्याच्या बायकोला पण त्यांनी माझ्यासमोरच घाणेरडे आरोप केलेले आहेत त्यालाही शिक्षा झाली पाहिजे आणि माझी गाडी मला ताब्यात पाहिजे जशी होती तशी त्यातली आखरी सिस्टीम होती ती पण त्यांनी कोणाला तरी विकली आहे ती सिस्टीम पण नाहीये गाडीत असे भरपूर लोकांना त्यांनी फसवलंय आणि ती गाडी एक नाही पाच जणांना त्यांनी विकली आहे माझी गाडी मला आहे तशी पाहिजे शारदा शरद मातोंडकर माझं नाव अश्विनी आकाश हा माझा हसबेंड होता पण काही वर्षापूर्वी आमचं डिवोर्सचं मॅटर चालू आहे पण त्याने तो लग्नाआधी शार्द तो, तो असंच कामं करत होता लग्नानंतरही त्याचे काम मला दोन वर्ष कळाले नाही पण दोन वर्षानंतर त्याचे सगळे कामं समोर आले त्याने असंच तो सोशल मीडियाचा वापर करून लोकांना फसवतो लोकांना पैशांची माग करतो आणि लोकांना सांगतो का तुम्ही आधी टोकन द्या गाडीचं त्याच्यानंतर तुम्हाला गाडी आम्ही बँकेतर्फे देऊ तो बँकेचं वगैरे नाव घेऊन लोकांना सोशल मीडियाच्या गाड्या दाखवतो त्यानुसार तो, त्यान तो लोकांकडून अकाउंटमध्ये पैसे मागतो किंवा कॅशमध्ये पैसे मागतो असं भरपूर त्याने लोकांना फसवलेलं आहे आजपर्यंत त्याचे भरपूर गुन्हेही दाखल आहे पण याच्यावरती कोणी ॲक्शन असं घेतच नाही ठामनिशेब आणि खूप लोकांना त्याने फसवलेलं आहे त्याच्यामुळे अक्षरशः लोकं वैतागली आहेत कोणाकडं कोणाकडून त्यांनी साडेतीन लाख घेतलेले कोणाकून चार लाख घेतलेले असे भरपूर जणं आहेत जे म्हणजे ही आहे कोपरकेरणीला त्याचे गुन्हे दाखल आहेत पण त्याच्यावरती ठाम असे कोणी असे गुन्हा दाखलच करत नाहीये आणि जरी गुन्हा दाखल केला तर त्याच्यावरती कोणी ॲक्शनच घेत नाही तर आमचं असं म्हणणं आहे का त्यांनी अजून कोणाला फसवू नये आणि सोशल मीडियाचा जो तो वापर करतोय तो वापर त्याने जो केलेला आहे तो त्याने थांबवावा आणि असे बरेच लोकांना तो फसवत तर ते कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्याच्यावरती क चांगला गुन्हा तरी दाखल झाला पाहिजे आणि कमीत कमी त्याला सजा तरी झालीच पाहिजे आणि त्याने खूप लोकांना त्यांनी फसवले शिवाय शिवा तो लोकांना शिवायही देतो शिवाय त्यांना माझ्या संदर्भात तो वाईट सांगतो माझ्याविषयी तो सगळीकडे अफवा पसरवतो आणि त्यांना वेगवेगळे असे घाण जे माझ्याबद्दल त्यांना काही अफवा करून सांगतो माझ्या संदर्भात त्या माझं नावही त्याने खूप खराब केलेलं आहे लोकांना त्याचे त्याचे आई आणि वडीलही त्याला सपोर्ट करतात वडीलही त्याच्या मागे आहेत भाऊही त्याला सपोर्ट करतो कारण प्रत्येक गुन्ह्यामध्ये त्याचे आई आणि वडील सपोर्ट करतात आणि वडीलही माझ्या नावाची बदनामी करतात हे ह्यानिष्ठ मला थोडंसं जरा म पोलिसांचं सहकार्य पाहिलं आणि कुठेतरी मलाही कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे हीच मी विनंती करते आकाशहाने स्वानंद मीडिया बदलापूर ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा